दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. 11वी, 12वी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant Junior College of Science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग 5 वर्षाची 100% निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET, state board. Sindhudurg अकॅडमीच का? IIT JEE, नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, डिजिटल पॅनल, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 8007933186, 9158788345, 8788101853. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
शालेय जीवनात शिक्षणाबरोबरच शारीरिक व मानसिक जडणघडण होणे आवश्यक आहे. यात खेळ, कसरती, कवायती उपयुक्त असतात. दोरीउडी ही क्रिया शालेय विद्यार्थ्यांना, विशेषतः मुलींना खूप आवडते. आपण किती दोरी उड्या मारतो याची जणू स्पर्धाच रंगते. दोरी उड्या या आता थोरामोठ्यांच्या व्यायामाचा अंग बनला आहे. मैदानी खेळाडू देखील दोरी उड्या मारत व्यायाम करतात. दोरी उड्यांचे महत्त्व प्रचंड आहे. शारीरिक व मानसिक जडणघडण होण्यासाठी दोरी उड्या महत्त्वाच्या आहेत. पण आज मोबाईलच्या अवास्तव वापरामुळे दोरी उड्या शालेय विद्यार्थ्यांच्या जीवनातून दुरावल्या आहेत. दोरी उड्यांचे महत्त्व लक्षात घेऊन भंडारी हायस्कूलचे माजी विद्यार्थी प्रकाश कुशे यांनी 8 दोऱ्या विद्यार्थ्यांना दिल्या. मग काय, मुलांनी जो आनंद लुटला तो पाहण्याजोगा आहे. तर आपण पालक म्हणून, शिक्षक म्हणून मुलांच्या हातात काय देतो हे आपण जबाबदार म्हणून ठरविले पाहिजे. No.1 Nirdhar News, Malvan.